हा नाश्ता एकदम यमी आणि टेस्टी आणि बघता क्षणी खाण्याची इच्छा होईल. लहानापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांना आवडणारा आणि पटकिनी होणारा, छोट्या छोट्या भुकेला किंवा लहान मुलांच्या डब्यात किंवा शाळेवरून आलं की आयत्या वेळेस पटकिनी हे द्यायला काहीच हरकत नाही. हेल्दीसुद्धा आहे. नाही याला रवा लागणार आहे, नाही गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ काहीच लागत नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे नाही Anda omelette, नाही बेसन पोळी, एकदम वेगळा हा असा नाश्ता आपण तयार करणार आहोत. सकाळी न्याहारीला तुम्ही करू शकता किंवा आयत्या वेळेस कधीही. आणि हे चपातीमध्ये रोल करून देऊ शकता किंवा बघा ब्रेडमध्ये, ब्रेड असेल तर ब्रेडमध्ये तुम्ही देऊ शकता. फारच यम्मी होणार आहे. तर चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. ह्या ठिकाणी एक छोटी वाटी बेसन घेतलेला आहे आणि पाव वाटी मैदा घेतलेला आहे, म्हणजे कमीत कमी इथं 4-5 चमचे मैदा घेतलेला आहे आणि बेकिंग पावडर अर्धा चमचा घेतलेला आहे, चवीपुरते मीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करूया. आता दोन प्रकारे मी तुम्हाला करून दाखवणार आहे. अगदी दिसायला Anda omelette सारखेच दिसते आणि चवीला तर अगदी चविष्ट अप्रतिम नाश्ता तयार होतो. आता बघू शकता तुम्ही, आपण कोरडेच पीठ एकजीव केलं आणि त्यानंतर ना थोडं थोडं पाणी घालत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा हे जे इडलीचं पीठ असतं तसेच पातळ ठेवायचे आहे, जास्त घट नको आहे. पळीवाडं तयार करून घ्यायचं आहे व्यवस्थित मिक्स करून, परफेक्ट. तर बघू शकता या ठिकाणी असं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तुम्हाला मी पळीने दाखवते, बघा असं पळीवाडी झालं पाहिजे, जसं की इडलीचं पीठ असतं सेम तसंच ठेवायचं आहे. आता एखाद्या वाटीत आपण निम्मं बॅटर काढून घेऊया, म्हणजे एक प्लेन आणि दुसरं काही जिन्नस घातलेले मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यावरती तेल किंवा तूप थोडंसं सोडायचं आहे. हवं असेल तर तुम्ही पॅनवरती सुद्धा करू शकता. तर बघा आता हे एक सपाट पळी एवढं आपण बॅटर सोडूया, लगेचच पसरतं हे. जे आपण बेकिंग पावडर घातलेली असते त्याचीच कमाल बघू शकता, लगेचच बबल्स यायला लागतात. बघा मस्त जाळी लगेचच पडायला लागते, परफेक्ट, अगदी जाळीदार. नाही डोसा, नाही ऑमलेट, नाही बेसन पोळी, मस्त वेगळा नाश्ता हा तयार होतो. तर एका बाजूने व्यवस्थितपणे भाजलं की दुसऱ्या बाजूनेही भाजायचं आहे. एक टीप लक्षात ठेवा, गॅस हे नेहमी बारीकवरतीच ठेवा, कुठेही मध्यम किंवा मोठं करायचं नाही, कारण जे पीठ आहे ते आतपर्यंत व्यवस्थित शिजले पाहिजे, त्यामुळं बारीकवरतीच हे भाजून घ्यायचं आहे. तर एक मी तुम्हाला प्लेन भाजून दाखवलेला आहे. आता मी दुसरा प्रकार दाखवणार आहे. जे आपण वाटीत बॅटर काढलं होतं त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर, कांदा आणि एक मिरची घातलेली आहे चिरून. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे आपण नेहमीप्रमाणे भाजून घेऊया, जसं आपण मगा भाजलं होतं त्याचप्रमाणे. बघा असं पळीने बॅटर सोडायचं आहे.
जसं मगा म्हणाले त्याप्रमाणे पॅनवरती सुद्धा हे तुम्ही भाजून घेऊ शकता, पटकिनी पसरतं आणि अगदी हवं तसं पातळ होतं. कढईसुद्धा मस्त परफेक्ट तयार होतात. तर बघू शकता मस्त इथं एका साईडनं भाजलेलं आहे, दुसऱ्या साईडनं सुद्धा सेम पद्धतीने भाजून घेऊया. तर एक वाटी बेसनपासून इथं 6 तयार झालेले आहेत बघा. मसाल्याचे 3 आणि प्लेन 3 असं झालेले आहे. खरं तर हे पाहून माझ्या मुलांना थांबवलं नाही, ते लगेचच खायला घेतलेले आहेत. सो बाकीचे 3 बघू शकता तुम्ही, परफेक्ट जाळीदार मऊ लुसलुसीत तयार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा. व्हिडिओ आवडत असेल लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.